माजी नगरसेवक तौफिक हत्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली व वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत जेल रोडलगत असलेल्या कचराकुंडी नष्ट करून तेथे झाडे लावण्यात आली. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून हाजी तौफिक हत्तुरे यांनी या ठिकाणी झाडे लावण्याचे काम सुरू केले आहे. आपल्या परिसरात व आपल्या वार्डात अस्वच्छता खपवून घेतली जाणार नाही असेही ते म्हणाले आणि या ठिकाणी स्वच्छता करून 2 झाडे वाहतूक शाखेचे ACP Khiradkar साहेब यांच्या प्रमुख उपस्थित लावण्यात आले आणि जनतेला आवाहन करण्यात आले, अन्यथा कचरा टाकल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल अशी भूमिका तौफिक हत्तुरे यांनी माध्यमांशी बोलताना केली. यावेळी प्रमुख उपस्थिती ACP Sudhir Khiradkar sir, हाजी तौफिक हत्तुरे, अफजल अडते, अशफाक बेलिग, अयाज दिना, इन्नुस मेजर, इब्राहिम पत्रकारसह अनेक रहिवासी नागरिक उपस्थित होते.
सगळ्या भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी सुधीर खिरडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त, वाहतूक शाखा. इथे माझं ऑफिस आहे, पण मागच्या एक महिन्यापासून मी जेव्हा बघतो की ऑफिसच्या गेटवरच बरेच लोक इथे आणून कचरा वगैरे टाकतात, त्याच्यामुळे सगळ्या परिसरामध्ये दुर्गंधी आणि रोगराई पसरण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे एक मी आव्हान केलं होतं, त्याला आव्हानाला मान देऊन इलियासभाई आणि नगरसेवक यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. सगळ्या परिसरातील लोकांना आव्हान करण्यात येते की आपण कृपया या ठिकाणी कचरा टाकू नये आणि दुर्गंधी पसरू नये आणि आपणही आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. आता इथे कोण कचरा टाकले यासाठी आपण जे CCTVसुद्धा लावलेले आहेत, अशा ठिकाणी जर कचरा लावला तर त्याचा आपण चेक करण्यात येईल आणि त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
आज 15 ऑगस्ट स्वतंत्र दिवसाचे सर्व देशवासियांना लाख लाख शुभेच्छा. आणि प्रभाग 14मध्ये हे आपला लोक हे येता जाता इथं कचरा टाकतात म्हणून हे कचरा कुंड केलेलेच आहे. त्यासाठी हे नाही होऊ म्हणून खास आमचे डिव्हिजन वनचे ACP, तर आमचे ट्रॉफिकचे ACP Sudhir साहेब खराडे त्यांच्या हातात आज आम्ही झाडं लावण्याचं काम केलं आहे. तर सर्व इथले नागरिकांना हे आम्ही प्रभाग 14मधून हे सांगू इच्छितो की आपण इथं घाण टाकू नये, हे एरिया स्वच्छ ठेवा. काय म्हणजे काय आता पाऊस चालू आहे तर ढास होतात, डेंग्यूची शिकायत चालली आहे, त्याबद्दल कोणी इथं कचरा टाकू नये, हे परिसर समजा स्वच्छ ठेवा, हे समजे आमचे नागरिकांना मी हात जोडून विनंती करतो.